हाय मित्रांनो, सांगा बघू दे, हे कोणते फल आहेत? बघा किती मोठं झाड आहे आणि फल किती लागले त्याला ते बघा. हे बघा, दोन झाड आहेत, वरपर्यंत फल लागले ते बघा, वरपर्यंत फल लागलेत. दाखवते तुम्हाला खाली किती पडलेत. हे बघा, खाली पण किती पडलेत बघा. हे बघा, हातात घेऊन दाखवते तुम्हाला. हे बघा, मातीत पडून काय झालंय, केवढं मोठं फल आहे बघा. कोकणामध्ये कोणाला विचारत पण नाही आणि मुंबईमध्ये हेच फल एवढं महाग मिळतं ना, बापरे. आणि हे फल नेतातच गणपती जवळ ठेवायला. माहिती आहे हे काय आहे? हे पपनीस आहे, पपनीस. किती मोठे मोठे होतात. आता हे छोटे होऊन वाऱ्याने पडलेत खाली, वरचे पण किती मोठे झाले दाखवते तुम्हाला. हे बघा किती मोठे मोठे झालेत वर. प्रत्येक फलांचं, प्रत्येक फुलांचं कोकणामध्ये झाड आहेत. निदान कमसे कम आमच्या इथे तर मेघी गावामध्ये आहेच आहे. कोणतं फल नाही असं नाही. नवीन घर बांधलेलं आहे, इथेच आता गणपती आहे ना अनंत चतुर्थी पर्यंत, म्हणून सत्यनारायणची महापूजा होती. आम्ही इथे आलोय नमस्कार करायला. बघते तर एवढे मोठे मोठे फल लागले झाडावर, पपनीस किती आहे बघा. समोर पण त्याचीच झाड आहेत सर्व. वर तर एवढी लागलेत ना फळं. समोर त्यांचा वाडा आहे, बकरीचा वेगळा आहे, गुरांचा वेगळा आहे. सुंदर निसर्ग बघा. त्या घराचं काम अजून चालू आहे, म्हणून साठी सर्व माल इथे पडलेला आहे. आहे ना कोकणात मजा. गणपती, दिवाळी काही असू दे, सर्व मिळून एकत्र होऊन मस्त ना प्रोग्रामाचा, कार्यक्रमाचा लाभ घेतात, मजा करतात, मस्त धमाल. संध्याकाळी अजून भजन होतील, जाकडी होतील. मी तुम्हाला नक्की ते व्हिडिओ शेअर करेन. तोपर्यंत तुम्ही माझे हे व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.